संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष व संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष तथा कार्यकारी संचालक समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांचा अभीष्टचिंतन सोहळा मोठ्या हर्षोत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष व संबोधी अकादमी महाराष्ट्र संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष तथा कार्यकारी संचालक समाजभूषण भीमराव हत्तीअंबीरे यांचा अभीष्टचिंतन सोहळा मोठ्या हर्षोत्सवात साजरा करण्यात आला. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भदंत नागसेन बोधी, भंते शाक्यपुत्र अमृतानंद बोधी, भंते बोधी धम्मो, भंते निर्वाण यांनी त्यांना वाढदिवसानिमित्त मंगल आशीर्वाद प्रदान केले. यासोबतच कन्नडचे लोकप्रिय आमदार उदयसिंग राजपूत यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख भरतसिंग राजपूत, शिक्षण महर्षी सागर जाधव, भाजपाचे शहर महामंत्री राजेंद्र साबळे पाटील, महेंद्र वाकळे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता महापारेषण रोहिदास आल्हाळ, उपकार्यकारी अभियंता महापारेषण विजय कानेकर, बाळासाहेब शिंदे, सचिन सृष्टीकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचा भव्य सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात संबोधी अकादमी संचलित संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्राचे परीक्षणार्थी तथा संबोधी मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह येथील विद्यार्थ्यांनी वेगवेगळे कलाप्रकार सादर करून या सोहळ्यात रंग भरला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाव्यवस्थापक भाग्यश्री सातदिवे, समन्वयक ज्ञानेश्वर हरकळ, साईनाथ बोराडकर, डॉक्टर कैलास फुलुंबरकर, कल्याण पाटील, संजय पिडवे, अनिल नाईक, जितेंद्र तरडे, अमोल तळणकर, देविदास इंगळे, प्रशांत अवसरमोल, प्रदीप हत्तीअंबीरे, गजानन हुलगिरे, व्यवस्थापक राजेश पवार, विशाल जल्हारे, राम कलशेट्टी, बाबासाहेब भराडे, कमलेश नरवडे, संजय डबडे, राजू चांदणे, महेंद्र काटेकर, आदर्श भवरे, निलेश व्यास, सुंदर चव्हाण, प्रशांत मकासरे, अंकुश साळवे आदींनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन अक्षय गवळी व माधुरी मगर यांनी केले, तर आभार अनिल नाईक यांनी मानले.
इकडे तिकडे बघून त्याची पार्श्वभूमी माहीत असते, बरोबर आहे ना? अरेंज मॅरेज कोणीतरी सोयरा मध्यस्थ असतो, त्याने तिकडल्याला बघितलं असतं, इकडल्याला, आणि मध्ये करून आणि मग जाणं, पोहे खाणं, विषय संपणं. पटलं पटलं तर अरेंज मॅरेज होतं. पण लव्ह मॅरेज कसं असतं की ते काही जातीत व्हावं असंही नसतं, त्याच्यामुळे त्याच्यासाठी खटपट करावं लागते, फूल घेऊन ताटकळत उभं राहावं लागतं. कधी कधी ते फूल स्वीकारलं झालं, नाही तर फुलाच्या ऐवजी पत्थर म्हणजे चप्पल. असं म्हणजे त्यांनी असं सांगितलं की ह्या याच्यात प्रचंड यातना आहेत. जशा लव्ह मॅरेज म्हणजे प्रेम करण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात तशा पद्धतीचे प्रयत्न आणि सोडून दिलं की यशस्वी होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ते शेवटपर्यंत नेण्यासाठी जे प्रयत्न करावे लागतात तसेच या स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करायचे असतात. पुन्हा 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 किती जरी लोक इथं आल्यावर भाषण देत असले तरी मी अधिकारी झाल्यावर सांगतात की मी असं केलं आणि मी असं झालं. कोणी तसं केलेलं नसतं. 4-4 5-5 वर्ष त्यांनी मेहनत करून अभ्यास केलेला असतो. मग सांगतात मी मेरिटमध्ये आलो आणि मी काही अभ्यासच नाही केला, मी पुस्तक सगळं खोटं असतं ते. म्हणजे जे काही प्रेरणादायी संवादमध्ये येतात सांगायला त्याच्यातल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या नसतात. पण माणूस यशस्वी झाला ना, त्यांनी काही बोललं तर लोक हो म्हणतात. अपयशी माणसाचं कोणी ऐकत नाही. यशस्वी झाला की त्यांनी काही फेकलं तरी आपल्याला झेलण्याशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळे मी अनेकदा सांगितलं असं, आज माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्हा सगळ्याला, माझ्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना शुभेच्छा.